श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष मासी प्रारंभ करावा लक्ष्मी व्रतासी, त्याचे फळ देई सत्वर देवी महालक्ष्मी माता. धन ऐश्वर्याने भरावे घर, शांती सुख लाभावे कुटुंबात, सुस्थिर वास्तव्य लक्ष्मीचे त्यासाठी करावे हे व्रत. गुरुवार दिनी यथास्थित करावे हे महालक्ष्मी व्रत. मन ठेवावी आनंदी शांत, शरीराने शुद्ध असावे. पाणी भरावे तांब्याच्या कलशात, नाणे सुपारी दुर्वा टाकाव्या त्यात, हळदी कुंकवाची ओढावी बोटे आठही दिशांनी घ्यावे. डहाळे पंचवृक्षांचे कलशात रचावे सर्व बाजूंनी, काढावे तांदळाचे वर्तुळ मधोमध एका पाटावर. करून या जमीन स्वच्छ मांडावा पाट पूजेसाठी. काढावी रांगोळी पाटाभोवती, ठेवावा कलश त्यावरी, करावे आचमन पळीने, सोडावे तामणात पाणी. जोडून या दोन्ही हात दृष्टी लावावी देवाकडे, म्हणून या ओम महालक्ष्मी देव्यै नमः करावे पूजन पंचोपचारे. फळे दूध मिष्टान्न अपूर्ण ओवाळावी आरती, देठासह दोन विड्यांची पाने, त्यावर ठेवावे सुपारी आणि नाणे. विड्यावरी सोडावे पाणी पळीने, नमस्कार करावा. स्वतःभोवती प्रदक्षिणा घालावी, मनोभावे प्रार्थना करावी. महालक्ष्मी मातेस मनातील इच्छा सांगावी, जेणे होईल कृपा तुझवरी. भगवती लक्ष्मी माते सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे, असा संकल्प सदिच्छा सिद्धीस जाऊ दे. कृपा कराई दयानिधे, माझे इष्ट कार्य करण्यास तू माझ्या घरी राहावीस. हे दानशील माते, वैभव लाभावे इच्छेप्रमाणे, तुझा लाभावा वरदहस्त. सुख समृद्धी होऊ दे प्राप्त, तुझी सेवा घडो सदोदित. हे कल्याणदायिके माऊली, तुझी पूजा केली पद्मावती. मी ही यथामिती यथाशक्ती, मी बालक अज्ञ म्हणून मान्य करून घे भाग्यदात्री. विघ्ने क्लेश निवारुनी, दुःख दारिद्र्य दूर करुनी, रक्ष घे मजला देवदेवेशा हे जगन्माते. विपुल हो धन संपत्ती, कधी न येई आपत्ती, दीर्घायु असो संतती, भाग्य तेजस्वी करी. श्रीपद्मधारिणी सौभाग्यदायिनी, राजराजेश्वरी वैभवशालिनी, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ऐशी करावी प्रार्थना, घाली साष्टांग नमना, सर्व इच्छा होतील पूर्ण हे व्रत केल्याने. उपवास करी दिवसभर, घ्यावा दूध फलाहार, राहू नये निराहार, मनी नाम असावे श्रींचे. सायंकाळी करून गोपूजन, करावा नैवेद्य अर्पण, मग जेवावे आपण सर्वांसहित प्रेमाने. जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी माता प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे महालक्ष्मीचे पूजन कसे करावे हे सर्व मी यूट्यूबवरती अपलोड केले आहे, ते नक्की पहा.